मित्रांनो नमस्कार. आज आपण ज्ञानाच्या शेतीमध्ये कोथिंबीर किंवा मेथी, पालक ह्या ज्या पालेभाज्या लागवड करायच्या त्यासाठी बेड कसे बनवावेत याच्याबद्दल व्हिडिओ करत आहोत. तर समोर तुम्ही पाहताय हा खाली जर बेसला बुडाला म्हटलं तर तीन फुटाचा बेड आहे आणि वरती टॉप दोन फुटाचा आहे. या अशा बेड जे केलेले आहेत याच्यामध्ये आपण कोबी, फ्लावर, पालक अशा प्रकारची लागवड करू शकतो. याची ल सुरुवातीला आपल्याला चांगलं नांगरून घ्यावं लागतं आहे. त्याच्यानंतर आप एक दोन पाळ्या टाकून रान जर भुसभुशीत केलं तर मग चांगले बेड पडतात. ॲक्च्युली प्रत्येक वेळेस रोटावेटर लावायची किंवा मारायची गरज नसती. ला ज्यावेळेस आम्ही नांगरतो त्यावेळेस जर चांगला वापसा असेल किंवा रान जर बऱ्यापैकी वाळलेला असेल, खूप मंडळी काय करतात, पहिलं पीक निघाले की लगेच दुसरं पिकाची लागवड करण्यासाठी गडबड करतात आणि मग अशा वेळेस आपल्याला रान पूर्ण वाळलेलं नसतं आहे किंवा त्याच्यातला ओलावा जास्त असतो आणि मग अशा वेळेस आपल्याला ते बेड व्यवस्थित पडत नाहीत. इथं तुम्ही जर पाहिलं आता यावर्षी थोडा पाऊस जास्त असल्यामुळं खूप सारी छोटी छोटी ढेकळं कडक निघालेली आहेत. मग अशा वेळेस आपल्याला थोडा बेड करायलाही त्रास होतो आणि मग वरती प्लास्टिक जर आपल्याला अंथरायचं असेल, मल्चिंग करायचं असेल तरी त्रास होतो. तर त्यामुळं कायमस्वरूपी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं की ज्यावेळेस आम्हाला बेड तयार करायचे त्यावेळेस आम्ही चांगलं रान वाळलेलं असावं, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असावं. पूर्वीच्या काळी आपली सगळी जी मंडळी शेतकरी होते त्यावेळेस काय करत होते की हिवाळ्यात हिवाळा संपता संपता नांगरट करायची, पूर्ण उन्हाळ्यात पण नाही आणि <clears throat> पावसाळ्यात पण नाही. त्याला कारणच हे होतं की त्यावेळेस आपल्याकडं नांग नांगरण्यासाठी लोखंडी नांगर, ट्रॅक्टर नव्हते. बैलाने आपण याच्या नांगराने, बळीराम नांगर जो लाकडाचा नांगर होतो त्याने आपण बेड करत होतो. त्यामुळं आपल्याला किंवा कुठलीही रानाची मशागत करायची तर आपल्याला जास्त बैलाला श्रम लागू नये म्हणून योग्य वेळी त्याची मशागत होत होती. परंतु आता काय झाले, ट्रॅक्टर आलेले आहेत आणि आपण तीन तीन पिकं, चार चार पिकं एका वर्षात घेतो आहे. मेथी कोथिंबीरसारखी तर आपण त्याच्यापेक्षा जास्त पिकं घेतो. त्याच्यामुळं सध्या शेतकऱ्याला खूप घाई असते आणि मग जमिनीत जास्त ओल असताना जर नांगरलं तर कपच्या निघतात म्हणतो किंवा आपण खूप त्याला चिखल निघतो, तो वाळत नाही आणि पुन्हा मग त्याच्यावर आपण जर कल्टिवेटर मारला, पाळी मारली तरीसुद्धा ते काय ढेकळं लहान होत नाहीत, फुटत नाहीत आणि मग पुन्हा रोटावेटर मारला जातो. त्यामुळं आणखीन जमीन दबली जाती किंवा चोपली जाती आणि मग जमीन कडक होती, हार्ड होती आणि मग त्याच्यात मुळी चालत नाही. आणि मग आमचे शेतकरी काय करतात, मुळी चालत नाही मग पुन्हा ह्युमिक सोड, कुठलं तरी जेल आण, कुठलं तरी एखादं बाहेरचं जे उत्पादक मंडळी आहे त्याचं काहीतरी सेंद्रिय पदार्थ टाक. ॲक्च्युली ज्यावेळेस आम्ही म्हणतो की आपल्या जमिनीमध्ये आपली जमीन मऊ पाहिजे, वापसा लवकर यायला पाहिजे, पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यासोबत पाणीसुद्धा धरून ठेवायला पाहिजे. अशा वेळेस आपल्याला मातीवर खूप काम करावं लागेल. मातीवर जर काम केलं तर पुन्हा पिकावर जास्त काम करायची गरज पडत नाही आणि मग पीक जर चांगलं असेल, सदृढ असेल तर आपल्याला कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव आपोआप कमी होतो. कारण पीक जर पिकाची जर प्रतिकारक्षमता चांगली असेल तर मित्रांनो अजिबात <clears throat> पिकावर कीड रोग येत नाहीत किंवा ते सहनशील असते, पीक त्याला तोंड द्यायला सक्षम असते. तर आज आपण बेडबद्दल माहिती घेतली. याच्यामध्ये एस आर टी जो कन्सेप्ट आहे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला जाणीवपूर्वक सांगत असतो की मी ज्यावेळेस आम्ही एखाद्या आता ज्या कमी कालावधीतली जी पिकं आहेत, समजा कोबी आहे, फ्लावर आहे, कोथिंबीर आहे, मेथी आहे, <clears throat> माठ आहे, अशा वेळेस आपण काय करतो, दरवेळेस पीक काढले की पुन्हा मशागत करायची, म्हणजेच काय नांगरायचं, रोटावेटर पाळीगा टाकायची, रोटावेटर मारायचा आणि मग पुन्हा बेड पाडायची किंवा सरी पाडायची. परंतु ह्या प्रत्येक वेळेस जो खर्च असतो तो खूप मोठ्या प्रमाणात येतो आणि यासोबतच जमिनीची धूप खूप होती. जमिनीचा आपण जेवढ्या वेळेस जास्त मशागत करू तेवढ्या वेळेस त्याच्यामधला सेंद्रिय पदार्थ आपल्या उन्हाला एक्सपोज होतो आणि मग तो सेंद्रिय प पदार्थाचं विघटन होतं. एकतर आपल्याकडे सेंद्रिय पदार्थ आता पहिल्यासारखे राहिलेले नाहीत, जनावरांची संख्या कमी झाली आणि मग सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळेच आमच्या सध्या मा ज्या जमिनीच्या मोठ्या प्रमाणात समस्या यायला लागलेल्या आहेत ते कारणीभूत आहे. तर एस आर टीमध्ये जे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक आहे त्याच्यामध्ये आपण जर एकदा बेड केले असे आणि मग पुन्हा वर्षानुवर्षे त्याच्यावर जर पीक घेतलं तर काही अडचण येत नाही. आता आपण जे बेड करायचं सगळं पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये जसं आपल्याला झोपायला प्रत्येक आता कुणी पहिले सतरंजीवर किंवा तळवटावर कुणी मंडळी झोपत नाही, आता प्रत्येकाला गादीवर झोपावं लागतं आहे किंवा झोपणं झोपेशिवाय झोप येत नाही. तसं आमच्या पिकाला जोपर्यंत आम्ही त्याला गादी देत नाही तोपर्यंत पिकाचं उत्पादन वाढणार नाही मित्रांनो. त्यामुळं आपल्याला इथून पुढं जे काय मग खरीपातले पीक असो, रबीतलं पीक असो, उन्हाळी पीक असो, भाजीपाला पीक असो, कुठलंही मक्यासारखं तृणधान्याचं पीक असू द्या, नाही तर फळबाग सीताफळ असो किंवा डाळिंब असो, आपल्याला इथून पुढं बेडवरची लागवड, कारण आज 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 सध्या जर परिस्थिती पाहिली आपण तर यावर्षी जो पावसाचा जर विचार केला तर जवळपास तेरा बारा मेपासून पाऊस सुरू झाला आणि बारा तेरा मेपासून पाऊस आला, अजूनही वापसे नाहीत. न मध्यंतरी थोडा पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात, मराठवाड्यात उघडला होता, काही लोकांनी पेरणी झाल्या त्याला ओढ बसली. म्हणजे हवामान बदलाचा जो परिणाम आहे तो आपल्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला झेलावा लागतो आहे. कारण माझ्या शेतकऱ्याचं सगळं काय आकाशाकडं आणि उघड्या रानात पडून असते, म्हणजे पीक असते सगळे, त्याचं त्याचं आयुष्य सगळं उघड्या रानातलं, उन्हातलं, तानातलं आहे. आणि मग अशा वेळेस जर आम्ही त्या पीक ला जे हवामान पाहिजे ते त्यावेळेस जर मिळत नसेल तर मग आम्हाला आमच्या हातात ज्या काही गोष्टी असतात त्याच्यावर भर देऊन काहीतरी करावं लागेल. आता यावर्षी सुरुवातीला इतका पाऊस झाला की मे अखेर आणि जून अखेरच आपल्याकडे जवळपास जून अखेर जवळपास सगळी धरणं सत्तर पंच्याहत्तर टक्के भरले, सगळे आपले ओढे नाले वाहत आहेत, सगळे पाझर तलाव भरलेले आहेत, रानाला वापसा नाही. मग त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जिथं भारी रानं आहेत, निचऱ्याची रानं नाही, तिथं पेरणीसुद्धा झाली नाही किंवा लागवडसुद्धा झालेली नाही. म्हणून आपल्याला मशागत वेळेत करायची, मशागत कमीत कमी करायची, जेणेकरून सेंद्रिय कर्ब उडून जाणार नाही, जास्तीत जास्त एक्सपोज होणार नाही. आणि मग ज्या वाहत्या पाण्यासोबतचे आमचे मातीचे कण किंवा सेंद्रिय पदार्थ अन्नद्रव्य घेऊन वाहून जातात, त्याच्यामुळे जमिनीचा कस वाहतोय. आता ही सेंद्रिय कर्ब टाकणं फार अवघड झालं आहे, शेणखत मिळत नाही, गांडूळ खत फक्त कागदावरच आहे, लिंबोळी पेंड घेणं शक्य होत नाही. असंही शेणखत फक्त फळबागेला किंवा भाजीपाल्याला थोडं बहुत वर्षातून एखाद्या हंगामात लोकं टाकतात. तर मग आमचा सेंद्रिय कर्ब उडू नये म्हणून सेंद्रिय कर्बचं संवर्धन करण्यासाठी कमीत कमी मशागत करायची, म्हणजे सगुणा रिजे टेस्ट सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निकमध्ये आपल्याला लागवड करायची. आता आपण इथं जे सुरुवातीला बेड पाहिली, बेडमध्ये आता ही जमीन भारी आहे, इथं निचराही कमी आहे. तर मित्रांनो, जे आपल्या जमिनीच्या लांबी आणि रुंदीप्रमाणे आपल्याला बेड करायची. आता समजा माझी जमीनमध्ये हलकी आहे, तर हलकीमध्ये तुम्ही दोन फुटाचीच बेड करू शकता, म्हणजे दीड ते पावणे दोन फूट वरती टॉप राहील, खाली दोन सव्वा दोन फूट राहील. ज्यावेळेस मध्यम जमीन येईल त्यावेळेस तुम्ही वरचा टॉप दोन अडीचपर्यंत ठेवू शकता आणि खाली तीनपर्यंत राहील. आणि जर चांगली भारी जमीन असेल तर आपल्याला तीन फुटापर्यंत चार फुटापर्यंत बेड करता येतात. आता बेडची रुं लांबी किती ठेवायची? आपल्या बेडमध्ये पाणी साठलं नाही पाहिजे. शेवटची तोंडं जर ओपन केली तर त्या बेडच्या सरीची सगळं रानाच्या बाहेर पाणी जायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला लांबी ठेवायची. आणि मग रुंदीमध्ये सुद्धा दुसरा प्रश्न काय येतो की आम्हाला पाणी कसं द्यायचं आहे, त्याच्याप्रमाणे आमची बेडची रुंदीसुद्धा ठरवली जाते. आता आपण इथं जे बघितले, इथे हा दोन अडीच फुटाचा बेड आहे. मग अडीच फुटामध्ये तुम्हाला जर एक ओळ लावायची असेल, टोमॅटोसारखं पीक लावायचं असेल तर हा बेड बरोबर आहे. परंतु जर तुम्हाला कोबी लावायचा असेल तर तुम्हाला दोन जर लाईन पडायची असेल तर आपल्याला त्याला दोन लॅटरल ठेवावं लागतील. ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात टोमॅटो लावताय त्यावेळेस दोन लॅटरल ठेवावं लागतील. ज्यावेळेस तुम्ही पावसाळ्यात टोमॅटो लावताय त्यावेळेस तुम्हाला एक लॅटरल ठेवू. म्हणजे बेडची उंची कमी जास्त असली तर चालेल, इथं थोडे जास्त उंच केले, जवळपास एक फूट आहेत. आपला बेड हा पॉईंट पंधरा म्हणजे अर्धा फूट तरी उंच झाला पाहिजे. आणि रुंदी तुम्हाला पाणी कसं देत आहे, तुमच्याकडे ठिबकचं लेआउट किंवा ठिबकच्या नळ्या किती अंतरावर काढले त्याच्याप्रमाणे बेड करायचे. आणि मग एकदा बेड केले की पुन्हा बी अजिबात बेड मोडायचे नाही. आता इथं समजा आम्ही टोमॅटो घेतला पावसाळी, पावसाळी टोमॅटो काढला, तुम्हाला हिवाळ्यात कोबी फ्लॉवर घ्या, मिरची घ्या, कांदा घ्या, आपला उन्हाळी, त्याच्यावर आपल्याला त्या हिशोबाने आपल्याला पाण्याचा लेआउट कर झाला की फक्त पहिल्यांदा समजा आता आम्ही टोमॅटो घेतला, टोमॅटो सरळ सरळ कापून घ्यायचा, सगळं काय मटेरियल ती ह्याच्यात जरी टाकलं आपण दोन सऱ्यामध्ये मित्रांनो, तर तो बायोमास म्हणजे मातीच्या खालचं सगळं जमिनीला, वरचंसुद्धा आम्ही टोमॅटो काढून घेणार आणि बाकी सगळं दोन्ही चारीमध्ये किंवा बेडवर टाकणार. पहिल्या वर्षी मल्चिंग करायची गरज पडत, पुढं तुम्हाला मल्चिंगची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे आपल्याला बदलत्या वातावरणाला जर तोंड द्यायचं असेल तर जसं आम्ही झोपताना बेडवर झोपतो, गादीवर झोपतो, तसं पीकसुद्धा गादीवरच घ्यावं लागेल. हाच एक संदेश आपल्याला आज द्यायचा होता. त्यामुळं आपण यापुढं कुठलंही पीक असून कुठलंही हंगाम असो, आता पावसाळ्यात बरीच मंडळी बेड करतात फक्त आणि हिवाळ्यात करत नाहीत किंवा उन्हाळ्यात करत नाही. मी म्हणतो बेडचा फक्त पाणी निचरा व्हावा हा एक उद्देश आहे. त्यासोबत दुसरा उद्देश असा आहे की माझ्या ज्या मुळ्या आहेत त्याचा तुम्ही लागवड इथं करता, त्याची मुळी इथं येते, इथपर्यंत येते आणि ह्याच्यामुळे होतं काय, ह्या मुळीला हवा खेळती राहते मित्रांनो. मग हवा खेळती राहिली म्हणजेच काय, मातीतलं पाण्याचं प्रमाण पंचवीस टक्के, हवेचं प्रमाण पंचवीस टक्के असं जर राहिलं तर आपण त्याला वापसा म्हणतो. आणि जेवढा जास्त काळ वापसा राहील आमच्या पिकामध्ये तेवढं पीक चांगलं वाढतं. आजकाल आपण प्रत्येक शेतकरी काय करतोय, बाहेरून काहीतरी विकत आणून वेगवेगळ्या पद्धतीनं माझं पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे काय, एखादं पीक लावायचं तर मला वाण कुठला लावायला पाहिजे, त्या वाणावरच जास्त भर द्यायचा, किंवा मग त्याला रासायनिक कुठ कुठलं खत द्यायला पाहिजे, किंवा मग त्याला कुठली फवारणी करायला पाहिजे, किंवा कुठलं ठिबकमधून पाण्यात विरघळणारं खत सोडायला पाहिजे. ह्या ज्या खर्चाच्या बाबी आहेत त्याच्यावर आपण जास्त लक्ष देऊन त्याच्यावर जास्त विचार करतोय आणि त्या सगळ्या खर्चाच्या आहेत. परंतु माझ्या हातात जे आहे, ज्याला प्रॅक्टिसेस म्हणतो किंवा शेती पद्धती म्हणतो आपण, त्या पद्धतीवर भर द्यायला पाहिजे. कुठलंही काम करा, साधी गोष्ट आहे, तुम्हाला फवारायचं. आता फवारण्यामध्ये सुद्धा साधी गोष्ट काय करावं लागते, आमचा गडी येतो साडेदहा वाजता, मग तिथून औषध तयार करायचं, मग ती पंप, मग ती अजून त्याची काय दुरुस्ती, मग चार्जिंग आहे नाही, या करता करता बारा वाजतात आणि बारा ते चार फवारणी करणार, त्यातमध्ये एक तास सुट्टी. मित्रांनो, फवारणी करायचं तुम्हाला हवेत आर्द्रता पन्नास साठ टक्के आहे का, टेम्परेचर पंचवीस तीस आहे का, ह्या वेळेस जर तुम्ही फवारणी केली तर पिकाला लागू पडती. नाही जर तुम्ही खूप उन्हात केली, खूप आब आ समजा ढगाळ वातावरण आहे ह्याच्यात केली आणि तुम्ही जर सिस्टमिक फंजीसाईड पेस्टिसाईड वापरायले, सिस्टमिक फंजीसाईड असो, पेस्टिसाईड असो किंवा तुमचं तणनाशक असो, जर ऊन चांगलं असेल तर सिस्टमिक वापरायला पाहिजे आणि ऊन नसेल, झाकळलेलं असेल तर कॉन्टॅक्ट फंजीसाईड असो किंवा पेस्टिसाईड असो, हे आपल्याला वापरायला पाहिजे. म्हणजेच काय, तुम्ही काय वापरता, किती भारीचा आणता आणि किती टाकता याच्यापेक्षा तुम्ही त्या त्या कंडिशनला काय वापरायला पाहिजे ते महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझा शेतकऱ्याला एकच सल्ला राहील की मित्रांनो, तुम्ही कुठलंही पीक घ्या, कुठलाही हंगाम असू द्या, बदलत्या वातावरणाला तोंड द्यायचं आहे तर बेडवर पीक करा आणि त्याचे पिकाचे बारकावे समजून घ्या, प्रॅक्टिसेसवर भर द्या, शेती पद्धतीवर भर द्या, जे काय करताय ते वेळेत करा, व्यवस्थित करा, पिकाला जसं पाहिजे तसं करा. मला जसं जमल, मला जसा वेळ मिळेल तसं न करता पिकाला जसं लागेल तसं करा, तर मात्र कमी खर्चमध्ये आपण नक्कीच उत्पादन वाढू शकतो. आणि मग आपल्या ज्ञाना शेतीचा लोगोच काय आहे किंवा कॅचलाईनच काय आहे आपली की शेती फायद्याची आणि आरोग्यदायी, हा दोन्हीही आपले त्याच्यामधून पर्पज सर्व होतील. तर आज आपण इथं थांबू. आपण प्राथमिक जनरली बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला बेडवर पीक का लागाव ला ला लागवड करावी किंवा पेरणी करावी, मग त्याच्याबद्दल थोडी त्रोटक माहिती घेतलेली आहे आणि मग थोडं प्रॅक्टिसेसवर भर दिलेला आहे. तर आज इथंच थांबू. धन्यवाद.